धनगर समाजात अनुसूचित जमाती ST प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी औंढा नागनाथ तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने 2 तास रास्ता रोको आंदोलन केले असून याच मागणीसाठी औंढा नागनाथ ते छत्रपती संभाजीनगर व नांदेड परभणी रोडवरील जिंतूर टी पॉइंट येथे धनगर समाज मेढ्यांसह रास्ता रोको आंदोलनात उतरले. धनगर समाजाला ST या प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसह मल्हार योद्धा दीपक बोहाडे यांच्या जालना येथे आरक्षणाच्या मागणीसाठी चाललेल्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी औंढा नागनाथ येथील जिंतूर टी पॉइंटवर औंढा ते छत्रपती संभाजीनगर नांदेड परभणी महामार्गावर बुधवार सकाळी 11 वाजता सकल धनगर समाजाच्या वतीने मेंढरांना घेऊन रास्ता रोको आंदोलन केले. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून गेला. रास्ता रोको आंदोलन असल्याने सकाळपासूनच तालुक्यातील धनगर समाज बांधव आपल्या शेळ्या मेंढ्यांसह महामार्गावर जमा झाले होते. रास्ता महामार्गावरील दोनही महामार्ग या रास्ता रोकोत मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव उपस्थित होते. रास्ता रोको ठिकाणी पोलीस निरीक्षक GS Rohire, police उपनिरीक्षक अफसर पठाण, पोलीस उपनिरीक्षक पंजाब थिटे, जामदार वशीम पठाण, सुभाष जयताळे, अमोल चौहान, शेख इक्बाल, किशोर पारिसकर, वसंत चौहान, महामार्ग पोलीस खमरोद्दीन खतीब, राजाराम कदम यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
बोराडे यांचं या ठिकाणी अमर उपोषण चालू आहे आणि त्या अमर उपोषणाला आज जाहीर पाठिंबा म्हणून महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज बांधवांनी, मेंढपाळांनी ठिकठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेले आहे. आणि जर याची अंमलबजावणी लवकर नाही झाली आणि आमच्या मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडेनं आम्हाला शब्द दिला की मुंबईला जायचं, तर 100% आम्ही मुंबईच्या मंत्रालयाला धडकल्याशिवाय राहणार नाही. मेंढ्यांसह, बैलगाड्यांसह, कुत्र्यांसह, घोड्यांसह, उंटांसह आम्ही त्या मुंबईच्या मंत्रालयाला धडकल्याशिवाय राहणार नाही. हे एक धनगर समाजाचा केंद्र सरकार आणि राज्य सरकारला एक जाहीर इशारा आहे.